आपल्या बहारदार अभिनयाने चित्रपटांचा पडदा, नाटकांचं व्यासपीठ, टीव्हीचं स्क्रीन आणि बॉलिवूडच्या चंदेरी दुनियेला सुवर्ण झळाळी बहाल करणाऱ्या ashoksaraf यांना यंदाचा पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. अतिशय अतिशय मनापासून अभिनंदन. कधी विनोदी अभिनयाने प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर खुदकन हसू, कधी आशयघन अभिनयाने डोळ्यात टचकन पाणी आणणारे, तर कधी कसदार अभिनयाने प्रेक्षकांना अंतर्मुख करणारे अशी ashoksaraf यांचं वर्णन केलं जातं. marathi म्हणू नका, हिंदी म्हणू नका, अगदी भोजपुरी सिनेमांनाही ashoksaraf यांनी आपल्या अभिनयाने अक्षरशः सजवलं. कधी नायक, कधी सहनायक, तर कधी खलनायक अशा भूमिकांची तोरणं त्यांनी मनोरंजन विश्वावर बांधली. अशा या चौफेर मुसाफिरी करणाऱ्या maharashtrabhushan अभिनेत्याच्या पद्मश्री पुरस्काराने गौरव करण्यात आला आहे. ही अत्यंत अभिमानास्पद आणि आनंददायी घटना आहे. तेव्हा महाराष्ट्राचं वैभव या यूट्यूब चॅनलच्या वतीने पुन्हा एकदा पद्मश्री ashoksaraf यांचं मनपूर्वक अभिनंदन.